लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. थकलेली माय तुझी कुबडी झाली आता.
हम्म. वा.
थकलेली माय तुझी कुबडी झाली आता. तिच्या फाटलेल्या पदराची ऊब थोडी घेऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. संसाराचं ओझ पोरी घेतलंस लई उरी. संसाराचं ओझ पोरी घेतलंस लई उरी. दोन दिवस सुखाची, दोन दिवस सुखाची शिदोरी तू घेऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. गुंतलीस संसारात जावयानी लेकरात. गुंतलीस संसारात जावयानी लेकरात. मायानी बापाचं प्रेम थोडं घेऊन जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. लेकी तुझ्या विनादार सर, लेकी तुझ्या विनादार गेल्यापासून गप्पगार.
वा. हा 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 हा, वा वा.
लेकी तुझ्या विनादार गेल्यापासून गप्पगार.
वा वा वा.
भिंती सुद्धा बोलत नाही, भिंती सुद्धा बोलत नाही. लेकी सांत्वन त्याचे करून जा.
वा वा वा.
लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा.
अरे वा. वा.
निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. बाप तुझा भेटीसाठी आस लावून बसलाय.
हम्म.
बाप तुझा भेटीसाठी आस लावून बसलाय. लेकी शपथ आहे तुला माझी, लेकी शपथ आहे तुला माझी, एक वेळ भेटून जा. लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा. निमित्त आहे सणाचं, गोडधोड खाऊन जा. दुडू दुडू पावलाने घरभर हिंडायची. दुडू दुडू पावलाने घरभर हिंडायची. पायातले घुंगारू कानामध्ये घुमायचे.
पायातले घुंगरू कानामध्ये घुमायचे, लक्ष्मीच्या पावलाने, लक्ष्मीच्या पावलाने लेकी घरी येऊन जा, लेकी दोन दिवस येऊन जा, माहेराला राहून जा, निमित्त आहे सणाचं गोडधोड खाऊन जा, लेकी गोडधोड खाऊन जा, गोडधोड.
वा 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 वा. शिकरे सर, तुम्ही अगदी हे संमेलन शिखरावर घेऊन गेलात.